नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर सी ई टी सेल अंतर्गत ज्या विविध प्रकारच्या सी ई टी आहेत त्यांचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर यातील जी B Ed C E T आहे याचं देखील वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आपण अगदी ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून सी ई टी असेल किंवा कॅप प्रोसेस असेल, अगदी विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यापासून संपूर्ण मार्गदर्शन आणि हेल्प देखील करत आले आहोत. त्यामुळे लक्षात घ्या की सी ई टीची जी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया आहे साधारण कधी सुरू होणार, तर या संदर्भात अनेक विद्यार्थी विचारत आहेत. तर साधारणतः बी एड सी ई टीची जी ऑनलाईन प्रोसेस आहे म्हणजे जनरल आणि ई एल सी टीची जी ऑनलाईन नोंदणी आहे ती साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये दुसऱ्या आठवड्यापासून सुरू होईल आणि याचं शेड्यूल येत्या काही दिवसांमध्ये पोर्टलवरती येईलच. सी ई टीचं नवीन पोर्टल येईल, तिथे प्रोफाईल तयार करावी लागणार आहे आणि अपेक्षित आहे की येत्या काही दिवसांमध्ये बी एड सी ई टीचा शेड्यूल प्रसिद्ध होईल. शेड्यूल प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. तर अपेक्षित आहे की जानेवारीमध्ये ऑनलाईन फॉर्म सुरू होतील आणि परीक्षा कधी होणार आहे तर याची तारीख ऑलरेडी आपण सांगितलेली आहे. तर बी एड कागदपत्र कोणकोणती लागतात, त्यानंतर आवश्यक माहिती, त्यानंतर डॉक्युमेंट कसे स्कॅन करायचे, फॉर्म कसा भरायचा किंवा कोणकोणत्या चुका होतात आणि पुढे ॲडमिशनमध्ये अनेक विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतो, तर या संदर्भात घ्यावयाची काळजी, तर अशी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जाणार आहे. तर लक्षात घ्या, जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याचबरोबर आपण बी एडचे व्हॉट्सअप ग्रुप देखील तयार केले आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक देण्यात आली आहे, तुम्ही या लिंकच्या माध्यमातून हे ग्रुप जॉईन करू शकता. तर अशा प्रकारे बी एड कॅप प्रोसेसपर्यंत डिटेल माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.